रामकृष्ण हरी. बघा, आज आपण काय बनवतोय, थंडी स्पेशल उडदाचे डाळीचे लाडू. ही बघा, ही आली आपली उडदाची डाळ. ही मी काय केली, स्वच्छ अशी धुवून 2 पाण्याने धुतली आणि मस्त गव्हाबरोबर सुकवली. सुकवून ती थोडी अशी अगदी थोडी नॉर्मल अशी भाजून आणि तिची मी पावडर बनवली बरं का. हे आले आपले ड्रायफ्रूट, काजू बदाम, ते अगदी छान असे गरम करून आणि त्याची पावडर बनवली. ही आली आपली मेथी. मेथी पण तेच केलं बरं का मी, अगदी नॉर्मलशी भाजली, जास्त भाजायची नाही. जास्त जर भाजली गेली मेथी तर कडवट होते. ही मेथी मी थोडी अशी अगदी नॉर्मल भाजून आणि तिची पण पावडर बनवली. ही आली आपली खारीक खोबऱ्याची पावडर. ही कशी बनवली बघा, 1 किलो खोबरं घेतलं आणि 2 किलो खारीक, ती छान अशी वाळवली खोबरं खारीक आणि नंतर मग त्याची पावडर बनवली. हा आला आपला 1 किलो गूळ, सेंद्रिय गूळ आहे बरं का. आणि नॉर्मलसा गूळ, त्याने एवढी काही टेस्ट जरा कडवट येते, मग त्यापेक्षा हे सेंद्रिय गूळ छान असतो. आणि हे आपलं पीठ आहे. हे पीठ मी 1 किलो गहू स्वच्छ धुवून वाळवून आणि थोडे असे नॉर्मल असे भाजून दळून घेतले. आणि अजून माझे आळिंग आणि गोडंबी ही माझी वरती राहिली आहे, सॉरी बरं का, ती आपण मी खाली घ्यायला विसरली आहे, तर घेते मी नंतर. चालेल. आता आपण काय करू, डिंक घेतलेला आहे, तो डिंक पण वरती राहिला आहे, तो डिंक आपण छान असं तळू. हा आला आपला डिंक. हा डिंक मी छान असा निवडून आणि थोडा वाळवलाय बरं का त्याला. डिंक वाळवलं ना तर आतून अगदी मस्त असा फुलतो तळायच्या वेळेस. आता मी पहिले काय करणार आहे, डिंक छान असा तळून घेणार आहे. आणि तळताना तेल कोणतं वापरायचं आहे, मी काही तूप नाही वापरणार आहे, शेंगदाणा तेल वापरणार आहे मी. आता डिंक छान असं 2 मिनिट. हे बा आपला हा डिंक तळून झालाय बरं का. आपण आता आहे ना छान थंड झाल्यावर असं क्रश करून घेऊ. हा थोडं बघा आवाज किती छान येतोय त्याचा. हा हे बघा असं करून घेते. बघा आपण हे पीठ घेतलंय, खाली आपला डिंक मी छान असा क्रश करून घेतला. आता मी हे आपलं खारीक खोबऱ्याची पावडर आहे ती पण मिक्स करते. हा ही बा ही घेतली आपली खारीक खोबऱ्याची पावडर. मी तुम्हाला दाखवलं होतं बघा, आपली उडदाची डाळ जी आहे ना तिची पावडर बनवलेली, ती परत एकदा छान अशी खमंग थोडी भाजून घेतली. ती पावडर आहे बरं का ही पीठ ते. ह्या आपल्या मेथ्या, हे आपले ड्रायफ्रूट. हां, ते ड्रायफ्रूटमध्येच मी वेलची आणि जायफळ, सुंठ मिक्स करून घेतलं. हां, बारीक करून घेतलं. आता हे मी छान असं एकजीव करते बघा. असं आपलं तेल तापत ठेवलं आहे आणि तेलातच आपण हे बनवणार आहे. गूळ टाकून तेलातच तो गूळ असं मस्त छान असं वितळवून घेणार आहे बरं का. आता ते तेल आणि गूळ मिक्स करून छान असं ते याच्यावर ओतून घेऊ आपण. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा बरं का, आपण जेव्हा ते तेल आणि गूळ मिक्स करून यात ओततो ना, तेव्हा मात्र टाइमपास बिलकुल करायचं नाही. अगदी पटापट ती प्रोसेस करून घ्यायची आणि लगेच लाडू वळायचे. नाही तर मग त्याने थंड झालं की आपल्याला खूप मग जीवावर येतं ते लाडू वळायला. बघा हे असं आहे ना, ते काय होतं, कढई गरम आहे हे बा, आणि मोठी पण आहे कढई. आपण असं चमच्यानेच टाकून घेऊ थोडं आणि नंतर ओतू एकदम. हां,
जास्त नाही होणार.
बघा किती छान अगदी असं दोघं एक मिल्ट झालाय गूळ ते तेलामध्ये. आणि तेल आहे ना जास्त पण असं गूळ आणि तेल एकत्र करतो आपण, पण जास्त वेळ गॅसवर नाही ठेवायचं, कारण ते जास्त वेळ जर गॅसवर ठेवलं तर आपले लाडू असे कडक होतात बरं का. त्यामुळं जास्त वेळ बी ठेवायचं नाही. हे बघा, आता मी हे गरम असल्यामुळं असं उलटणी छान मिक्स करून घेते आणि पटापट ओळून घ्यायचे ते लाडू छान असं मिक्स करून. बघा सगळं प्रमाण अगदी सारखं झालंय, कमी नाही जास्त नाही, छान झालंय बघा. मी आता याचे लाडू वळून घेते. बघा असे असे छान असे लाडू येत आहे बरं का आपले, पटापट पटापट असे. बघा आपले लाडू आता कसे छान वळायचे झाले बरं का. हा शेवटचा आहे आणि बघा किती छान झाले आपले आकार, किती एक सारखा असा आकार आलाय बघा. थंडीसाठी ना खूप छान आहे बरं का हे लाडू. तुम्ही पण आहे ना बनवा, खा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते. रामकृष्ण हरी.